खर तर मी जेव्हा माझ्या राजकारणाची सुरुवात केली, माझ्या राजकीय जीवनाचा संघर्ष मी जेव्हा पाहतो, 1988 मध्ये जेव्हा मी महाविद्यालयाचं पदवीच्या अंतिम स्थितीत असताना शरद जोशीच्या मध्ये राजकारण जोडला गेलो. नंतर व्यवसाय सुरू केला आणि आज स्वर्गीय विसोभाऊ तोंडावार आज आपल्या येत नाही, त्यांच्या आदरामुळे मी 93 मध्ये भाजपात काम सुरू केलं. काही इच्छा नव्हती राजकारणाची, आमदार, खासदार, जिल्हा सदस्य, नगर परिषद सदस्य काही नव्हतं. 95 मध्ये सत्ता आली, नंतर भाजपचा तालुका अध्यक्ष, जिल्हा सचिव, जिल्हा अध्यक्ष सर्व बदलले. नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटाची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, विजूभाऊ पासून, दिनूभाऊ मंदाला सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात दोन्ही एबी फॉर्म राहत होते. मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोधी पक्ष काम केलं, अतिशय चांगला काम केलं.
संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो.
हमारा नेता कैसा हो?
अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. मला तेवढीशी बेमारी आणून दिलं दिले. ज्याचं काम केलं, अतिशय निष्ठेनं काम केलं. तरी आमदार बाबा जिल्हा परिषद मनात बहुतच 2014 मध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे, परिश्रमामुळे अवघ्या 15 दिवसात युती तुटली आणि आमदार झालो. आमदार झाल्यापासून पूर्ण वेळ, जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ पक्षाला दिला, कार्यकर्त्याला दिला, जनतेला दिला. 10 वर्ष मी तरी परिवाराला वेळ देऊ शकतो नाही, तरी पत्नीला वेळ शकतो नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. बोलू द्या, बोलू द्या, भावना आहे.
कधी मुलाबाळाला वेळ देऊ शकतो नाही. शेवटी पक्ष पार्टी वाढली पाहिजे, सामान्य माणसाचं काम झाले पाहिजे, या मनातून काम केलो. तिथं राबवले, मुंबईला गेलो, आमदार होतो, पण कधी आयुष्याला विलासात जन्म नाही. मुंबईला कधी मी एक दिवसाच्या वर थांबत नव्हतो. शेवटी माझं पक्ष जनता आणि तयार करत होतो. अनेक कामं केले. आज पराभव झाला म्हणून रडू येत नाही. साडेसर सांगितलं, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, कर्तव्य पथ पर ये भी मिला, ये भी सही, वो भी सही. मी यामध्ये जाऊ, पराभव चिंता नाही, पण ज्यांनी पक्षात प्रामाणिक काम केलं, पक्षात राहून काम केलं, मेहनत केली आणि पक्षाच्या काही लोकांना गद्दारी आणि बेईमान करून असं नसेल, त्याचं माझ्या मनात आहे. रवीजी बोलले, ठाणे सर बोलले, बिजवा बोलले, ज्यांना पक्षात काम करा त्या अतिशय प्रामाणिकपणे काम करा, पक्ष तुमच्या सोबत आहोत. जर तर मुलं देवी होते बापा काय बरोबर मारले तर तुमचे मला मनावर चिंता नाही, खूप आहे. मी म्हणजे जसं ताळे सर सांगितलं, म्हणजे पार्टीत काम करत असताना 100-100 रुपये जमा करून आम्ही बसला जात होतो, गाडीत जात होतो. त्यावेळी सुद्धा अनेक कार्यकर्ते जोडले. तिथं मला मी आणला, मला माहित आहे. मी ठाणे सर असला, ठाणे सर सोबत काम केलं, विश्ववान मला आणलं असेल तरी वैदेही ताई सोबत काम केलं. या ठिकाणी माझ्या महिला बहिणीपासून आहे. मी सर्वांचा सन्मान केला.
मी माझे तारेतरते बसून आहे. मी खूप म्हणजे आदरा तितक्यात नाही दिलो. माझ्यापेक्षा मोठा असलं तर सर्व लहान असेल तर मी त्याला एकेरी भाषा बोलत असेल, मी ते माझा प्रेमळपणा होता, माझ्या आपुलकीची भावना होती. मी म्हटलं ते आपल्या चारित्र्य जपला पाहिजे. अनेक संघर्ष करून चारित्र्या वर येतो, मेहनत करतो, त्याचा सन्मान केला पाहिजे. त्या भावनेने काम केलं आणि हे करत असताना आज ठीक आहे, पराभव झाला, उद्या विजय होईल, पण पार्टी जिंकली पाहिजे. मी चार पराभव झाला, आज माझ्या इथं एवढी प्रचंड गर्दी आणि येणाऱ्या प्रत्येकाच्या महिला असो पुरुष असो प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून येणारा अश्रू हे माझ्या प्रेमाची, माझ्या विजयाची साक्षी होती. तर मी 2014 मध्ये होतो, त्यावेळी विजय होईल वाटलं होतं, विजय झाला. 2019 मध्ये एवढा प्रचंड मताने विजय झाला, त्यावेळी नव्हतं, तर यावेळी 100% विजय होईल असं मला वाटत होतं. मी तिकीट विचारासाठी ना दिल्लीला गेलो नाही, मुंबईला गेलो नाही. पक्षाचे मोठे नेत्यांनी शीर्ष झाले आदरणीय देवेंद्रजींनी मला स्वतः फोन करून सांगितलं, तुझी तू तयारी कर, तुझी तिकीट कन्फर्म आहे. एवढा विश्वास पक्ष माझ्यासोबत. आजही मला चिंता नाही. खरं तर मी तुमच्यासाठी काम करणार आहे. आता मी माझा स्वभाव बदल करणार आहे. कालपर्यंत संजीव रेड्डी मुर्दाबाद म्हणला, मी त्याचाही सन्मान केला, पण आता मी माझ्या पद्धतीने काम करणार. पक्ष तसा वाढवायचा, पक्ष तसा वाढवायचा, पक्ष तशा पद्धतीने चालायचा आहे. माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे तुम्ही सोबत राहा, मी 100% तुमच्या दोनावर जाऊ देत नाही. परंतु जे बेमान आहे, जे बेमान आहे, जे गद्दार आहे, त्या गद्दार आणि बेमानांना मी पक्षाच्या पायरीवर येऊ देणार नाही. जेवढे ते वाटतील बघू. मला माहिती आहे, मोठमोठ्या पदावर राहून, पक्षाच्या संघटनेच्या मोठ्या पदावर राहून माझ्यासमोर विरोधाचे प्रचार केला, सोबत राहून नाही बसायला पाहिजे. मोठा पदाचा, एवढा मोठा पदाचा माणूस असतो, लाज वाटली पाहिजे अशा माणसाला, लाज वाटली. तर तुला मी तर जे जमत नाही ते स्पष्ट झालं. त्याला जेव्हा नंद्राचे सीट जेव्हा विरोध होत आहे म्हटलं, पण जेव्हा पक्षाला सांगितलं, अनुसूचित सांगितलं आपल्याला द्यायचे, दिल्यानंतर 25 दिवस रात्र बेरात्र मी संघटनेसाठी प्रत्येक नगरसेवक असो, नंद्रादेश असो, सकाळी 7 पासून रात्री 12 पर्यंत फिरलो, सर्व पाडून आले, मेहनत केली, मी तोंडावर अन्याय नाही केला. पण आज आपल्याला जेव्हा वेळ आली तेव्हा सोबत राहून हे तो असं नालायकपणा असेल, हे पक्षासाठी अतिशय दुर्दैव आहे. यातून पक्ष सावरेल. आज महायुतीत एवढं भरमसाठ सरकार आलं, राज्यात सर्व इतिहासात एवढा मोठा विजय झाला देवेंद्रच्या नेतृत्वात. आज उद्या सीएम होईल, जे नेते ठरवून देईल महायुतीचा सीएम होईल, परंतु आज सीएम असताना शेवटी मी सांगतो, माझे आमदार असलो, माझे आमदार असलो तरी आजी आमदारापेक्षा आपला अधिकार जास्त राहणार आहे. जिल्ह्याचा पालक मुलगा आपला अधिकार जास्त नाही, सर्व मंत्री आपल्याला आहे. माझे अनेकदा अतिशय जवळीचे संबंध आहे. देवेंद्र पासून तर सुधीर भाऊ पासून महाराष्ट्राच्या प्रत्येक मंत्रिमंडळातून प्रत्येक राज्यामध्ये अतिशय स्नेहाचे जवळ संबंध आहे. कोणताही नाव अडणार नाही, कोणताही विकास अडणार नाही. पण विकास केला तर पुन्हा नवीन आमदार मी त्याला म्हणतो, नवीन आमदार माझ्या शुभेच्छा आहे, त्याला चांगलं काम करावं. मी अतिशय साथ आलं, परंतु ज्या पद्धतीनं राजकारणाची दिशा बदलत आहे ते भविष्यासाठी येणाऱ्या तरुण पिढीसाठी अतिशय घातक आहे. माझा पराभव का झाला तसा तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्या विषयावर जाणार नाही. परंतु प्रचाराची पद्धत हिंमत पाहिजे, पराभव करायला हिंमत पाहिजे, तशा पद्धतीनं प्रचार करायचा. मी खूप काय चालू देत नाही म्हटलं असं म्हणणार नाही, पण मी प्रामाणिकपणे 10 वर्ष या विधानसभेसाठी मेहनत केली, परिश्रम केले, विकास केला, अनेकांना पर्याय उपलब्ध करून दिला. विकास कशा पद्धतीने असावं अनेकांना वाटत असेल, ती माहिती काही केलं नसेल तर त्याचं दुर्दैव आहे. मी केलंय जनतेला दिसते. आज जवळपास 80,000 मतं भेटले, हे अतिशय आपल्या प्रेमाची साक्ष आहे. तुझं कमी पडलो विजय बोलले, प्रत्येक बूथवर 25-30 मतं जर भेटत असते, 8-10 हजार वाढले असते तर आपला विजय झाला असता. पण राजकारणात जर तर अर्थ नाही, पराभव पराभव आहे. आपण पराभव मान्य करू, जनतेचा दिलेला तोल आपण मान्य करू. नव्या जोशानं, नव्या जवानं तुम्हा सर्वांना सोबत करून तुमच्यासाठी मी लढणार आहे. 100%. माझा वेळ पूर्वी जेवढा वेळ देतो तेवढाच वेळ देणार आहोत, तुमच्या देणार आहोत. फक्त मला 8-10 दिवस मला तो वेळ द्या, पुन्हा नव्या जोशानं नव्या दमानं मी काम करणार आहे. मला दशाची चिंता नाही, तर खूप काय बोलत नाही, परंतु मला आज बोलत नाही. ते भविष्यात निश्चितपणे आपल्या सर्वांना बोलेल. येत्या 8-10 दिवसात मी संजीवाला साजरा विकास साजरा मीटिंग बोलव, सर्वांना मोठ्या आतमध्ये भेटू, सर्वांच्या भावना जाणून देऊ, सर्वांच्या अडचणी जाणून देऊ, सर्वांची चर्चा करू. त्यावेळी मी सविस्तर बोलणार आहे. परंतु आज मात्र आपण महायुतीच्या जो विजय झाला त्या विजयाचा आनंद साजरा करण्याच्या निमित्तानं जमलो होतो. पण इच्छा नव्हती म्हणजे आपण इथं याल मला वाटलं होतं, परंतु सर्वांनी इथे येऊन मला सांत्वनासाठी आपण आले. म्हणजे मी तिथं आलो नसतो ते आपल्या तरी चुकीचा विचार केला असता, आमदार साहेब नाराज आहे, तुम्ही कशा नाराज असतो, तुम्ही एवढा परिश्रम केला. रात्र अनेक महिला मी मला माहित आहे, सकाळी 7 पासून रात्रापर्यंत फिरल्या, रात्री 10-10, 12, 11 वाजता अनेक महिलांनी मला ओवाळलं. खूप माझ्या प्रेमाची साक्ष आहे. दोन्ही ताई म्हणो, परंतु मी मात्र समाधानी आहे. शेवटी आज 10 वर्ष आमदार होतो, आज माजी झालो. माझी 5 वर्षात माजी झालो असतो. आयुष्य माजी आमदार आज होतं, आज झालो. मला त्या पदाची चिंता नाही. ईश्वराच्या आशेनं, आई वडिलांच्या कृपेनं खूप चांगला आहे. मला काही नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने आयुष्यात जीवन जगता येते. मी तरी तर कार्याला ऑफिस नाही दिला. त्यासाठी ते एकदा जर मी अँटी चेंबर बसलो तर बाहेर बसल्या कार्यकर्त्यांचं दुर्लक्ष होते, म्हणून मी मला अँटी चेंबर बोलू. तर अँटी चेंबरमध्ये पुढाऱ्याशी बोलताना बाहेर बसल्या कार्यकर्ता दुर्लक्षित होतो, म्हणून मी बाहेरच मराठा बसलो. ती येणारा प्रत्येक कार्यक्रमात दिसला पाहिजे, त्यांचा चेहरा दिसला पाहिजे, त्याची बोलता आला पाहिजे, ही माझी भावना होती. म्हणून आज मला हसणार नाही. खूप तेव्हा बोलीन, भविष्यात आपल्याशी अतिशय सविस्तर बोलीन, मीडियाशी बोलीन, पत्रकाराशी बोलीन, पण आज मी जास्त बोलणार नाही. आज महायुतीचा विजयाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. तुमच्या आपल्यासाठी, माझ्यासाठी थोडं उत्तेजक घटना असेल, कार्यकर्ते उत्तेजन असेल. आज सर्वीच्या आनंद असताना आपला पराभव निश्चितपणे तुमच्या मनाला ठेच लागली असेल, पण आज महाराष्ट्र एवढा मोठा भव्य विजय देवेंद्रजी यांना भाजप असेल, महायुतीचा एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वात महायुतीचा एवढा प्रचंड विश्वास झाला. उद्या महायुतीचा मुख्यमंत्री होईल, आदरणीय नेते ठरवतील तो होईल. मी आपला सर्वांना विनंती करतो, उद्या सायंकाळी 5 वाजता त्या टिळक चौकात आपण मुख्यमंत्री जल्लोष साजरा करू. तुम्ही सर्वांनी या, कारण ते आपण आता स्वस्थ बसायचं नाही, शांत राहायचं नाही. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
हमारा नेता कैसा हो? भारत माता की। वंदे।